नमस्कार, मी Pooja Pawar माझ्या मराठी व्लॉग चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये आपण यशस्वी व्यक्ती बनायचं असतं, यासाठी अनेकजण खूप मेहनत करतात, पण अनेकदा असे दिसून येते की कष्ट करूनही त्या व्यक्तीला जे फळ मिळायला हवे होते ते मिळत नाही. अशा परिस्थितीत सतत अपयशाला सामोरे जावे लागते. तर त्या ती व्यक्ती जी असते ती निराश होते, नाराज होते. अशा वेळी लोक ज्योतिषाची मदत घेतात. असे अनेक उपाय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहेत जे आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. असे मानले जाते की ज्योतिषशास्त्रातील जे उपाय आहेत जर ते आपण नियमित पूर्ण श्रद्धेने पाळले गेले तर ते निश्चितच फलदायी ठरतात आणि त्या व्यक्तीला समस्यापासून मुक्ती मिळू शकते. तसेच या उपायाने जीवनात सुख, शांती, समृद्धी आणता येते. आज मी तुमच्यासाठी असेच काही ज्योतिषीय उपाय घेऊन आले आहे जे तुम्हाला यश मिळवण्यात नक्कीच मदत करतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जर आवडला तर लाईक करा, नवीन कोण पाहत असेल तर सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया उपायाबद्दल. तर पहिला उपाय म्हणजे गणेशाची पूजा. आता बघा, एखाद्या कामाला तुम्हाला वारंवार अपयश येत असेल तर कोणत्याही कामाची सुरुवात गणेशाची पूजा करून करा. आता तुम्ही जर दुसरीकडे काम करत असाल, म्हणजे दुसऱ्यांच्यात कामाला जात असाल, आता बघा दुसरीकडे तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल तर श्री गणेशाय मंत्राचा जप करा, त्यामुळे कामात यश मिळते. आता दुसरा उपाय पंचमुखी हनुमानांची पूजा. आता बघा, शेतात सतत मेहनत करूनही यशाचे श्रेय कोणीतरी घेते, मग पंचमुखी हनुमानांची पूजा करा. पूजेच्या वेळी मौलीला नारळ गुंडाळा आणि हनुमानजींना तांदूळ, सिंदूर आणि फुले अर्पण करा. या उपायाने तुमच्या यशाची शक्यता निर्माण होते. आता बघा, तिसरा उपाय म्हणजे नकारात्मक शक्ती टाळण्यासाठी उपाय. आता त्या धाग्यात जितक्या गाठी बांधा तितक्याच गाठी तुम्ही म्हातारे आहात. आता या गाठींवर तुळस, केळीचा अर्क आणि पिवळा सेंदूर लावायचा. यानंतर हा धागा मंदिरात अर्पण केल्यानंतर उजव्या खांद्यावर हा धागा बांधायचा आहे आपल्याला, म्हणजे उजव्या रट्ट्याला आपण तो धागा बांधून घ्यायचा आहे. एकवीस दिवस बांधून ठेवा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि तुमच्या यशाचा मार्ग खुला होईल. आता चौथा उपाय बघा, काळ्या कुत्र्याला खायला द्यायचं. काळ्या कुत्र्याची सेवा करा आणि त्याला रोजच्या रोज जेवायला घाला. याशिवाय पूर्वजांची माफी मागा. असे मानले जाते की यामुळे नशीब तुम्हाला साथ देऊ लागते आणि समस्या संपतात.
आपल्यावर आपल्या पूर्वजांची कृपा असणे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या डोक्यावर असणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि बघा, आपल्या आयुष्यात आपल्याला वारंवार जरी अपयश येत असेल तरी आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. आपल्या कष्टाबरोबर आपल्याला आपले मेहनतसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला नशिबाची साथसुद्धा हवी आहे. तर हे सर्व उपाय छोटे आणि अगदी साधे सोपे आहेत जे तुम्ही करू शकता आणि ते तुम्ही करून पहा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.